हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, बोला, बोला ताई. कुठून बोलताय?
नगर नगर जिल्ह्यातून बोलते.
हां, बोला ना ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
जेवल्या का तुम्ही ताई?
हां, जेवण अ, नाही तसं आज जरा उशीर झाला ना मला यायला आणि कधीचे अनुभव पण घेतले नाहीयेत. म्हटलं आता घेते अनुभव.
हो म्हणजे आता आत्ताच ते हे केलं मी. आता एक वर्ष झालं ताई स्वामी सेवेत आहे.
अच्छा. हां, हां, हां.
मग तुमचे असे अनुभव ऐकून ऐकून सेवा करते मी ताई.
हां, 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 हां.
काय आता मी गुरुवार आहेत ना, मी समर्थाचं पारायण करते ते एकवीस अध्यायचं आणि अकरा माळी जप करते.
हो, हो, हो. हां, हां, हां.
याच्यातलंच ऐकलं मी तुमच्या काय असं याच्यातून.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
त्या दिवसाचं मी फोन करते पण ते लागतच नाही ताई.
नाही, ह्या आठवड्यात घेतलेच नाही अनुभव.
आणि मग म्हटलं आता आज करून बघू, स्वामीच्या मनात असला तर लागेल म्हणून.
हां, हां. हां, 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 हां.
आम्हाला एक नातू झालेला आहे स्वामी कृपेनेच.
वाह! अरे वाह!
होते ना स्वामीची सेवा.
हां, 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 हां.
पहिलं बाळ झालं ताई, तर मुलगी होऊन वारली ती.
काय, काय?
नंतर मग मुलगी झालती पहिली
अच्छा. हां, हां.
मुंबईला आमच्या.
हं, हं.
नंतर मग त्यांनी स्वामीची भक्ती केली.
अच्छा. हां, हां, हां.
हा हा. तर मग ते एक नातू झाला, दोन वर्षाचा नातू आहे आता.
ओह! अरे वाह!
मिस्टर पण हायस्कूल टीचर होते, दोन वर्ष झाले रिटायर झाले.
हां, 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 हां.
मुलगा शिक्षक आहे प्राथमिक.
अरे वाह, वाह! मग काही प्रश्नच नाही.
सासू सासरे पण शिक्षक होते ताई आमचे.
कोण, कोण?
हो.
अरे वाह!
आणि आमची फॅमिली सगळी म्हणजे असे.
हां, शिक्षित आहे सगळी.
हो हो.
हं.
एक दीर इंजिनियर आहे, दोघं जाव आणि लहान दीर प्राथमिक शिक्षक आहे सगळे म्हणजे.
अरे वाह, वाह, वाह! किती छान ताई.
हा. आणि ताई
त्यामुळे कसं असतं, शिक्षणाने थोडा फरक पडतो ना ताई विचारांचा.
घरात आहे ताई, मीच थोडं माझं कमी शिक्षण आहे.
हां, हां, हां.
<laughs> मग
पण आहे ना तुम्ही अशा लोकांच्या सहवासात आहात ना ताई, सहवासाने पण माणूस खूप पुढे जातो आणि कसं असतं वाईट संगतीने पण माणूस बिघडतं चांगला माणूस.
हो. नाही ताई, माझे वडील आहेत ना ताई, वारकरी संप्रदायात होते.
हं.
मला देवाचं खूप पहिल्यापासूनच भक्ती.
अरे वाह! छान, छान ताई.
हा. मग हे असंच ऐकलं मी काही कोणाकडून काही म्हणजे असं काही को- कुणाला फोन नाही काही नाही.
हां, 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 हां.
हे तुमचे अनुभव ऐकत राहते मी झोपूस्तोवर.
हां, हां.
ऐकून ऐकून केलं हे. तर काही अनुभव आले मला बरं का, थोडा असा छोटा मोठा अनुभव येतोच.
हो. हो, बरोबर. हां.
तर मला पा चौथा पाचवा गुरुवार असेल बाई माझा.
हां, हां, हां.
त्यावेळेस आहे ना ताई, एक अं, आमच्या गावातलीच बाई आहे ती.
हां, हां, हां.
ती म- म्हणजे असं हरिजन समाजाची आहे.
हां, हां.
तर ती स्वप्नात आली, हिरवी साडी, कुंकू, नथ असं गुरुवारची बरं का संध्याकाळी असं.
हां, हां. हां. हां, हां, हां.
पण मग एक दिवस वाचताना असं दाराला थाप मारल्यासारखं मी याच्यात ऐकलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगते.
हां, हां. बरोबर आहे. हो ना.
सांगते. ताई लय छान वाटलं हो, तुमचा आवाज लय गोड आहे बोलायला. मला लय बरं वाटलं.
<laughs>
मला वाटलं आता पहिल्यांदाच बोलते, थोडस दडपण आल्यासारखं झालं.
नाही काय दडपणाचं, आपण सगळे स्वामी सेवेकरी आहे. आपण काही वाईट काम करत नाही ताई. चांगल्या गोष्टी.
नातू छान आहे ताई.
हो. <chuckles>
आणि ताई आणि एक पहिला अनुभव आहे, पहिला नातू नातू झाला स्वामीच्या कृपेने.
हां, हां, हां.
आणि दुसरं म्हणजे मुलाला अठ्ठावीस लाख रुपये भरले होते आम्ही ताई.
अरे बापरे! हां.
स्कूलवर लागायचं तिकडं कॉलेजवर लागायसाठी.
बापरे! पैसे भरावे लागतात हां?
हा आता मग आता त्याच्यानंतर आहे मी कनी अशी स्वामी पुढे बसले ताई.
प्रायव्हेट हां. हां, हां.
म्हणलं मी रडले, म्हणलं देवा मी एवढे शिक्षक होते म्हणलं मालक, त्यांनी कधी एक दिवस काही असं ऊन पाहिलं नाही, पाऊस पाहिला नाही, ऊन पाहिलं नाही.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
पैसे भरायचे म्हणलं, माझा मुलगा एवढा हुशार, पण आता काय करावं म्हणलं देवा.
हां, हां. हां.
पंधरा दिवसातच त्याला ते पोर्टलमध्ये नाही झालं भरले का जागा मग त्याच्यात ताई.
हो. पोर्टलमधनं?
हो, त्याच्यात ती ऑर्डर निघाली मग.
वाह! ताई काय पाहिजे सांगा?
स्वामीनी मला भरभरून दिलेलं आहे ताई आपल्याला तसं.
खरंच, खरंच.
दुसरा अनुभव आहे ताई माझा तो तसा.
हां, हां, हां.
आणि मी का नाही असंच उन्हाळ्यात वाचलं होतं एकदा सगळंच पुस्तक स्वामी चरित्राचं.
हां, हां, हां.
आणि मग तेव्हापासून म्हणलं जाऊ दे आता आपल्याला करायचंच आहे देवाचंच. मी ते पण बघत आहे हे वा हे पण चालू आहे आपलं.
हां, हां. हां. हां.
आपल्याला जसं होईल तसं करायचं.
बरोबर. ख हे खरं आहे.
आपल्या करायचा.
आपली साधी भोळी से सेवा जसं जमेल तसं करायचं.
देवाला. हो. आणि मग मिस्टर पण चांगले आहो, ते नाही करत देवाचं काही, पण मला नाही आडवं येत कधी असं.
हं. अ हां, मग काय पाहिजे? हेच महत्वाचं आहे ना ताई.
आणि सासू सासरे शिक्षक होते, त्याच्यामुळं सगळेच चांगले आहेत त्यांच्यावर.
हं. अरे वाह, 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 वाह!
माणसं खूप चांगले आहेत ताई आमचे.
खूप छान ताई. किती बरं वाटलं ऐकून हो.
सुनबाई पण खूप छान आहे. हा.
खूप बरं वाटलं म्हटलं असं ऐकून.
आणि सुनबाई पण खूप छान आहे बरं का ताई.
हो ना. <chuckles> छानच राहणार ताई.
हा, एम एस
अशी सगळी सेवा आहे घरात. तर प्रश्नच नाही.
हा एम एस सी डी एड आहे ताई सुनबाई पण.
वाह! वाह! जॉबला आहे का मग?
नाही, जॉब नाही, मुलगा आहे छोटा, आता चालू आहे प्रयत्न तिचे.
हां, होईल. ते पण छान होईल बघा.
तसं केलं होतं तिने असं बाहेर टेम्पररी दोन चार वर्ष असं हायस्कूलवर याच्यावर केलेलं, कॉलेजवर होती ती.
अच्छा, अच्छा. हां. हो का? हां, हां.
मग असं ते ग्रँड नसते ना तिथं मग.
हां, बरोबर आहे.
आता मुलगा आहे दोन वर्षाचा, अहो, खूप छान बोलतो.
वाह, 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 वाह! किती छान. <chuckles> किती बरं वाटतं असं ऐकून.
तुम्हाला आहे का नातू?
तुम्हाला असते ना नातू म्हटलं.
आहे ना, आहे ना ताई.
हो.
अ, मुलीला आहे मुलगा.
मुली आहेत ताई दोन मला.
तुम्हाला मुलगी पण आहे का? अरे वाह!
दोन मुली आहे, दोन मुलींना एक एक मुलगा आहे.
वाह, वाह, वाह!
अ, आणि एक एक जावई आर्मीत आहे, एक जावई औरंगाबादला असते, त्यांची कंपनी आहे.
भाग्यवान आहात ताई, भाग्यवान. हो. वाह, वाह! किती छान ताई. अजून छान होणार तुमचं.
आणि आता असं आहे ताई, सगळं व्यवस्थित आहे स्वामीच्या कृपेने आपलं.
हां. हां ताई, शेअर करू मग हे सगळं?
हो हो चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
धन्यवाद ताई, लय वेळा फोन केला मी.
<laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> आज स्वामींनी मला काहीतरी म्हणजे स्वामीच्या कृपेने झालं लागलं बोलणं.
<laughs> खूप छान ताई, मी शेअर करते हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
अ?
श्री स्वामी समर्थ म्हटलं.
श्री स्वामी समर्थ.
हो, माझा नंबर राहू द्या बरं का तशी.
हो ताई, हो ताई. हां, श्री स्वामी हो ताई, हो.
हा, नंतर करते परत हा. हो, श्री स्वामी समर्थ.